दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
गायरान व वनजमिनींच्या मालकी हक्कांच्या घरासाठी पुण्यातील वाघोली येथे उपोषण सुरू आहे. या उपोषणाचा आजचा सहावा दिवस आहे. दगडखाण कामगार यांना जेव्हा हक्काची जागा मिळेल तेव्हाच त्यांची खरी दिवाळी साजरी होईल, असे प्रतिपादन आमदार श्री बापूसाहेब पठारे यांनी केले आहे. त्यांनी आज उपोषणाच्या सहाव्या दिवशी या जागी येऊन उपोषणाला पाठिंबा दर्शविला आहे. हे उपोषण गेले सहा दिवस पुण्यातील वाघोली येथे सुरू आहे. या उपोषणाला गेले पाच दिवस झाले. तहसीलदार, नायब तहसीलदार व अन्य अधिकारी, महसूल विभागातील अधिकारी यांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे व त्यांचे म्हणणे ऐकून घेतले आहे. हे उपोषण डॉक्टर बी एम रेगे यांच्या नेतृत्वाखाली पुण्यातील वाघोली येथे सुरू आहे. नमस्कार. आज आपल्यासोबत या दगडखाण कामगारांचा आज उपोषणाचा सहावा दिवस आहे. या उपोषणाला आज या भागातील मान्यवर आमदार श्री बापूसाहेब पठारे यांनी या ठिकाणी हजेरी लावलेला आहे. आपण चला जाणून घेऊया त्यांच्याच मुखातून की या आंदोलनाला त्यांनी कसा पाठिंबा दिला आहे. भाऊ, काय सांगाल, हे आंदोलन दगडखाण कामगारांचं चालू आहे ॲडव्होकेट बी एम रेगे साहेबांच्या नेतृत्वात, तर आपण याला कसा पाठिंबा देत आहे?
आज या ठिकाणी दगडखाण कामगार यांचा लढा मी जवळून पाहिला आहे. आत्ता ज्या ठिकाणी भाऊंनी सांगितल्याप्रमाणे सत्त्याण्णव सालापासून या ठिकाणी त्यांच्याबरोबरच आहोत आणि आज मी ज्यावेळेस नऊ चौदामध्ये आमदार होतो दोन हजार बारा साली, ज्यावेळेस भाऊ माझ्याकडं म्हणजे आले होते आणि नंतर ते आंदोलनाला मुंबईत बसले आणि त्या आंदोलनापासून मी त्यांच्याबरोबर आहे. त्यांचं त्यावेळेसचं आंदोलन आम्ही ज्यावेळेस भेट दिली आणि नंतर आम्ही सांगितलं की उद्या सकाळी तुम्ही या, आपण कामगार मंत्र्यांना भेटू आणि कामगारांचा हा विषय आहे. त्यावेळेस जरी दगडखाण कामगार कामगार संघटनेत म्हणजे कामगार कामगारामध्ये त्यांचा त्यावेळेस समावेश नव्हता, तो करून घेण्यासाठी भाऊंचा प्रयत्न होता आणि तो त्यावेळेस यशस्वी ठरला. त्यावेळेसचे कॅबिनेट मंत्री नामदार हसन मुश्रीफ साहेबांना मी सांगितल्यानंतर भाऊ आणि आमची मिटिंग झाली कामगार सचिवांच्या बरोबर. त्यानंतर या संघटनेमध्ये त्या म्हणजे कामगार मंत्रालयामध्ये याची नोंद झाली आणि नंतर दोन हजार सतरापासून या खऱ्या अर्थानं हा दगडखाण कामगार त्या संघट म्हणजे त्या शासन निर्णयानुसार त्यामध्ये त्यांचा समावेश केला गेला. आज तो जरी समावेश झाला तरीसुद्धा जो नागरिकांच्या घराचा प्रश्न आहे तो या ठिकाणी मिटलेला नाही आहे आणि म्हणून या कामगारांना घर हक्काचं, जागा हक्काची मिळाली पाहिजे यासाठीचा हा लढा आहे. या ठिकाणी ॲडव्होकेट रेगे भाऊ असतील किंवा ताई असतील, ही मंडळी सातत्यानं प्रयत्न करतायत आणि हा लढा यशस्वी करण्यासाठी जो त्यांचा प्रयत्न आहे त्यांच्याबरोबर आम्ही आहोत. कधी आम्ही मागं हटणार नाही, तर कायम त्यांच्याबरोबर राहून आता येणाऱ्या चोवीस तारखेला जी कलेक्टरांनी मिटिंग लावली त्यावेळेस विभागीय आयुक्तांनासुद्धा मी बोलतो आणि ते जर असली तर त्यांच्याकडेच मिटिंग घेऊन हाचा निर्णय कसा लवकरात लवकर करता येणार, जर त्यांना निर्णय घेता आला नाही का अडचण आली तर निश्चितपणानं महसूल मंत्र्यांना भेटून या कामगारांचा निर्णय निश्चित केला जाईल. एवढं या ठिकाणी.
पण आमदार साहेब, आता साहेबांना हा टोकाचं पाऊल
काय असतं, शासन हे झटपट निर्णय कुठलेही घेत नाही. आपण अनेक निर्णय पाहिले, शासन झटपट निर्णय घेत नाही. त्याचं कारण असतं की अनेक ठिकाणी असे प्रश्न असतात, हे संपूर्ण जिल्ह्यात, राज्यात आणि देशात असतात. तर निर्णय घेताना सर्व विचार करून निर्णय घ्यावे लागतात आणि म्हणून त्या ठिकाणी हा निर्णय घेत असताना शासनाला हा निर्णय घेण्यास भाग भागी पा म्हणजे त्यांचा त्यांना घेण्यास भाग पाडणं हा आमचा निश्चितपणानं त्या ठिकाणी मार्ग राहील आणि आम्ही त्यांच्याबरोबर आहोत आणि शासनाला ह्या निर्णय घेण्यास भाग पाडू एवढंच या ठिकाणी मी सांगतो. मध्ये असतील किंवा काहीतरी असेल, त्यांनी आत्ताचा फोन उचलला नाही. कलेक्टर चांगले आहेत, अनेक प्रश्न लोकांचे मी त्यांच्याकडे घेऊन जात असतो. तो झटपट निर्णय घेणारा एक अधिकारी मी पाहिला, कारण ते तरुण आहेत आणि एक तरुण अधिकारी एवढं झटपट निर्णय घेताना मी गेल्या पंचवीस तीस चाळीस वर्षामध्ये पहिल्यांदा पाहिलं की कलेक्टर अत्यंत सरळपणानं या ठिकाणी काम करतायत आणि ते निर्णय आपला घेतील अशी मला खात्री आहे.
खूप खूप धन्यवाद.